जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली. देवाला विठ्ठले कृपा केली.
जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली. भरपूर जन्माचं पुण्य असल्यानंतर या ठिकाणी आपण येतो, अन्यथा इकडं माणसांची येण्याची वृत्ती होत नाही. परंतु आपलं भाग्य आहे म्हणून आपण या ठिकाणी आलो. आणि हा संजीवन सोहळा हा काही सामान्य नाही. देव सुद्धा या सोहळ्याची नितांताने वाट पाहतात. आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव आणि दैवताचे नाव सिद्धेश्वर. चौऱ्याऐंशी सिद्धांचा हा सुख सोहळा स्वर्गी नाही. स्वर्गात सुद्धा हा सोहळा होत नाही. तो सोहळा या कलियुगात या क्षेत्रात होतो. ही किती भाग्याची गोष्ट आहे.
विमानाची दाटी पुष्पाचा वर्षाव, स्वर्गाहुनी देव स्वर्गाहून करिता.
विमानाची दाटी पुष्पांचा वर्षाव, स्वर्गाहुनी देव करिता ती. नामदेव महाराज सांगतात, नामामणी देवा चला तया ठाया आणि विश्रांती घावया कल्पा. नामदेव महाराज सांगतात देवाला, देवा ते क्षेत्र असं आहे तिथं आपण जाऊया, विश्रांती घेऊया. नामदेव महाराजांनी देवाला सांगावं आणि देव सुद्धा इथं यावं. काय महिमा असेल क्षेत्राचा.
हा ज्या ठिकाणी आपण आता राहिलेलो आहोत इतकाच परिसर हा पवित्र नाही, तर इथला कण न कण इथली माती न माती पवित्र आहे. इथला परिसर पंचक्रोशीतली इथली पवित्रता आहे. कारण का तर भगवान शिवशंकर या ठिकाणी वास्तव्याला आहेत. कोण आहेत? भगवान शिवशंकर या ठिकाणी वास्तव्याला आहेत. आणि हे स्थान फक्त कलियुगातलं आहे असं नाही, तर चार युगातलं हे स्थान आहे.
ब्रह्मादिक नाचती उभ्या जोडोनी हात, उभ्या जोडोनी हात, त्रिशूळ डमरू घेऊनी, त्रिशूळ डमरू घेऊनी आला गिरिजेचा कांत. ब्रह्मादिक नाचती उभ्या जोडोनी हात, उभ्या जोडोनी हात, त्रिशूळ डमरू घेऊनी, त्रिशूळ डमरू घेऊनी आला गिरिजेचा.
म्हणजे देवाधिक देव संतांच्या भेटी करता इथे येतात. देवांनाही संतांची आस आहे, देवांनाही उत्सुकता आहे की कधी एकदा आपण संतांना भेटण्याकरता जातो. पहा, एवढ्या क्षेत्राचं हे महिमान आहे आणि ते महिमा नाथ महाराज नाही का, हा अभंग नाथांचा आहे. नाथ महाराजांनी या अभंगात ज्ञानोबारायांची स्तुती केलेली आहे. त्याचबरोबर इथं असणाऱ्या भगवान शिवशंकर म्हणजे सिद्धेश्वराची स्तुती केलेली आहे. खरं पाहिलं तर नाथांचा अधिकार सामान्य आहे का? नाही, अलौकिक अधिकार नाथ महाराजांचा आहे. परंतु या अभंगाचा आपण जर विचार केला तर हा अभंग प्रसंगानुसार निर्माण झाला. तो प्रसंग असा की ज्यावेळी ज्ञानोबारायांनी संजीवन समाधी घेतली, हे काही नुसती समाधी नाही, कशी आहे? संजीवन समाधी. आणि संजीवन मुळात आपण इथे येतो, आपल्याला संजीवन समाधी काय आहे हेच माहीत नसतं. कारण आपली पावलं कुठं असतात? सारखी बाजारात. आपण सारखे बाजारात धावतो, हे खरेदी करतो, ते खरेदी करतो. वास्तविक पाहता ही माया आहे. ही जी दुकानं लावलेली आहेत ही आपण आपल्याला भुलवण्याकरता लावलेली आहेत.
सगुण गुण माया, सगुण गुण माया, आ सगुण गुण माया, सगुण गुण माया,
बोला
आली आली कोलाटीन खेळाया, आली आली कोलाटीन खेळाया, ओ सगुण गुण माया, सगुण गुण माया, सगुण गुण माया, सगुण गुण माया,
सगुण गुण माया आली कोल्हाटीन खेळाया. हे ब्लँकेट, ही टप, ही खेळणी, ह्या मूर्त्या, ही पितलेची भांडी, ही माया आहे. ही माया आपल्याला माऊलींच्या समाधीपर्यंत जाऊ देत नाही. पहा, आपलं लक्ष असतं का तिकडे जाताना? आपण इकडे काय चांगलं बघतो, तिकडे काय चांगलं, म्हणजे ती मायामध्ये आपल्याला अडकवलं जातं, लक्षात घ्या. परंतु ज्याचं लक्ष आहे नाही, एका काल आमच्या ताईने आम्हाला नेलं, त्याने आम्हाला सांगितलं.
सखा माझा ज्ञानेश्वर.